दोन तीनदा जाऊन आला तो माझ्यावर. घरी कोण नसताना आम्हा दोघी बहिणींना शिवी घातला. तिने संतापामध्ये पिऊन घेतलं माझ्या बहिणी.
गाडी पाठवतो बेटा रात्री.
दोन तीनदा जाऊन जाऊन येतो, त्यांना तिकडची पकडत होता तो.
12:30 वाजता बोला. पुढचा तपास कसं लागलंय, काय लागलंय, PM मध्ये चाकूने मारलं, हाताने मारलं, हे कशावरून ठरतं? PM वरून ठरतं ना. उचलू नका ना, PM तर करा. माझ्या बाबा, कायद्याने करावं लागतं ना.
किती गेला, काय गेला, त्याच्याशिवाय गुन्हा दाखल होत नाही दादा.
PM करा, उचलू नका. PM तर करू द्या. त्यांना जखम कशी झाली, आसारी लागली, चाकू लागलाय, किती वेळ झालाय, त्याच्याशिवाय कसं प्रोसिजर?
जळगावातले गुंडागर्दी वाढत चालली आहे, काय?
जळगाव जवळ असलेल्या कानसवाड्या गावाजवळ हा प्रकार घडलेला आहे. सकाळी 8 वाजता ज्यावेळेस युवराज कोळी हा शेतात जात असताना काही लोकांनी त्याच्यावर हल्ला केला आणि त्या हल्ल्यामध्ये त्याचा जीव गेलेला आहे. शव इथे आणलेला आहे आणि त्याचा आता पंचनामा किंवा पोस्टमार्टम या ठिकाणी केलं जात आहे. पण नातेवाईकांची मागणी आहे की आरोपींना जोपर्यंत अटक होणार नाही तोपर्यंत आम्ही डेड बॉडी उचलणार नाही. पण आम्ही त्यांना विनंती केली आहे की तुम्ही डेड बॉडी राहू द्या, पण कमीत कमी आता PM व इतर ज्या प्रोसिजर आहे त्या पूर्ण करा. आत्ताच SPंशी माझं बोलणं झालं आहे. LCBचं पथक आणि दुसरे 2 पोलिसांचे पथकही त्यांच्या मागे लागलेले आहे आणि मला खात्री एवढ्या 2 तासाच्या आत त्यांना अटक होईल.
जुन्या वादातून झालेला वाद आहे का?
आता ते आता तपासांती पोलीस त्या गोष्टीवर उजेड टाकतील की मूळ त्यांचा शेतावरून वाद होता, कशावरून वाद होता, तर हे पोलिसांच्या तपासामध्ये येणारच आहे.